नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
आजची आपली रेसिपी आहे अगदी झटपट होणारी चविष्ट चमचमीत अशी tondlichi bhaji. अगदी कमी वेळामध्ये होणारी ही भाजी आहे आणि सकाळच्या धावपळीच्या वेळामध्ये टिफिनसाठी आणि अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. खूपच सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आपण कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत आणि कांदा जो आहे तो चांगला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला, त्याचा रंग छान असा गुलाबी रंगावरती बदलला की त्यामध्ये उभे चिरून घेतलेले टेंडली टाकणार आहोत आणि टेंडली देखील आपल्याला हा कांद्याबरोबर छान अशी तळून घ्यायची आहेत, परतून घ्यायची आहेत. त्यामुळे आपली जी भाजी आहे ती छान लगेच शिजते आणि सुंदर अशी बनते. आता हे बघा, आपली टेंडलीसुद्धा ह्याच्यात परतून झाली आहे. त्यावरतून आपण आता टोमॅटो टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे त्यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि सर्व मसाले आता आपण ह्या वेळेसच टाकून घेणार आहोत. अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये होणारी ही भाजी आहे, त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवत आहे. इकडे आपण आपल्या घरातला मिक्स जो लाल मसाला असतो तो वापरत आहोत. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेणार आहोत. तसेच यामध्ये आपण गरम मसाला टाकत आहोत अर्धा चमचा आणि धनेजिरे पावडर टाकत आहोत अर्धा चमचा. मसाले जे आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून आपण ही भाजी सर्व छान एकजीव करून घ्यायची आहे. हे बघा, मसाले चांगले असे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण आपण जेव्हा ह्याच्यावरती वाफ ठेवणार त्यांना छान अशी पाणी सुटतं आणि भाजी वाफेमध्ये छान अशी शिजते. परंतु तुमच्या जर भाजीमध्ये पाणी जर जास्त सुकलं असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की भाजी अजून शिजत नाही आहे, तर तुम्ही थोडंसं वरून पाणी टाकू शकता आणि वाफेवरती भाजी छान अशी शिजवून घेऊ शकता. भाजीवरती वाफ ठेवून आपण ही भाजी 10 मिनटं शिजवून घेतली आहे. मध्ये मध्ये चमचा मारायचा, नाहीतर भाजी खालून करपू शकते. अगदी सहज सोपी आणि अगदी कमी वेळामध्ये होणारी ही tondlichi bhaji आपली बनवून तयार आहे आणि टिफिनसाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. अगदी धावपळीच्या वेळामध्ये तुम्ही पटकन ही भाजी करू शकता आणि यामध्ये जास्त पाणी देखील नाही, सुकी भाजी आहे, त्यामुळे तुम्ही टिफिनला आरामात घेऊन जाऊ शकता. अशी तुम्ही झटपट ही भाजी नक्की घरी करून बघा. अशी tondlichi sukki bhaji, फक्कड असा चिंचेचा सार आणि गरमागरम भात हा खूप छान असा बेत होतो. मी सांगितलेला हा मेनू तुम्हाला आवडला तर नक्की ट्राय करा आणि नक्की माझ्याबरोबर शेअर करा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.